हां, काल एक बाई मला भेटली होती. सकाळपासून व्हिडिओ टाकायचा मला तो तर काही लक्षातच नाही. की ती बाई मला म्हणली, तुम्ही व्हिडिओ करता वाटतं तुमचं, म्हणजे मा साडी बघितली, माझ्या ह्याच कायम साड्या असतात. तर म्हणली तुम्ही व्हिडिओ करता वाटतं. म्हणलं हो. मग आम्हाला जसं दिसेल तसं बघतो म्हणले आम्ही, पण तुमचा एखादा व्हिडिओ तरी व्हायरल झाला का नाही? आता ते म्हणलं मला त्यातलं काही कळत नाही. आणि मग ती म्हणली, मी म्हणलं की व्हायरस व्हायसाठी काय करावं लागेल? अहो म्हणले करा ना काहीतरी. म्हणलं नेमकं काय करायचं ते सांगा. ती म्हणली एक तर रडून दाखवायचं नाही तर हसून दाखवायचं. म्हणलं म्हणजे काय होईल? अहो म्हणली सगळं सोपं आहे, तुम्हाला एवढं कसं कळत नाही. महाभारतात द्रौपदी हसली होती, किती व्हायरस झाली झाली का नाही सगळ्या जगात? आणि रामायणात सीता रडली होती, रावणाने पळवून नेलं म्हणून, झाली का नाही व्हायरस? द्रौपदीमुळं महाभारत घडलं आणि सीतामुळं रामायण घडलं. तसं तुम्ही काहीतरी करून दाखवा ना म्हणली, रडून दाखवा नाही तर एकतरी हसून दाखवा, दोन्हीतलं एक तरी कुठलं तरी करून दाखवा. मग तुम्हीच सांगा मी काय करू ते, रडू का हसू? मला सांगा, कमेंट करून सांगा कशाने मी हे होईल. रड तुम्ही जर सांगितलं रडायचं तर मी रडीन जोराजोरात, आणि तुम्ही जर हसा म्हटलं तर हसेन मी. करा कमेंट सांगा.